अडकोनेव नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
माता की. अरे, नांदेडचा आवाज इतका लहान. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. त्यांची 300वी जयंती आपण साजरी करतो आहे. त्या लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आज या सभेमध्ये आपल्याला संबोधित करण्याकरता उपस्थित झालेले भारताचे लोहपुरुष, भारत सरकारचे कणखर आणि कर्मठ केंद्रीय गृह आणि सहकारिता मंत्री श्री अमितभाई शहा यांचं अख्ख्या नांदेडच्या वतीनं मी या ठिकाणी स्वागत करतो. मंचावर उपस्थित आपले अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी, माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, रावसाहेब पाटील दानवे, पंकजाताई मुंडे, अतुलजी सावे, मेघनाताई बोर्डीकर, भागवतजी कराड, अजितजी गोपचडे, बाबूसिंग महाराज, संजयजी कोडगे, तुषारजी राठोड, राजेशजी पवार, भीमरावजी केराम, जितेशजी अंतापूरकर, श्री जयाताई चव्हाण, किसनराव वानखेडे, संजयजी केणेकर, संतुकराव हंबर्डे, किशोरजी देशमुख, तानाजी मुटकुळे, आमदार विक्रांत पाटील, माधवीताई नाईक, चैतन्य देशमुख, अमरनाथजी राजूरकर, मारुतराव कवले, राम पाटील रातोळीकर, सर्वच मंचावरील मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे आभार मानतो, कारण निवडणुकीनंतरची आपली ही पहिलीच सभा आहे आणि या निवडणुकीमध्ये तुमच्या आशीर्वादाने जो दणदणीत विजय आपल्याला मिळालेला आहे त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून मी आभार मानतो. आज खरं तर आपण सगळे लोक माननीय अमित भाईंना ऐकण्याकरता आलो आणि मोठ्या प्रमाणात पाऊस देखील चालू आहे. खरं म्हणजे राज्यभरातच पाऊस चालू आहे, त्यामुळे थोडी चिंता देखील मला आहे. पण आपल्या सगळ्यांना आज अमित भाईंनी वेळ दिला त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आपल्याला कल्पना आहे की नुकतंच ऑपरेशन सिंदूर हे पार पडलं. या ऑपरेशन सिंदूरमध्ये ज्या प्रकारे माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात भारतीय सेनेने शौर्य दाखवलं, त्या भारतीय सेनेला मी सलाम करतो आणि आपल्या पंतप्रधानांना या ठिकाणी मी त्यांचे आभार मानतो. बंधू भगिनींनो, भारताने आपली ताकद काय आहे हे या लढाईच्या माध्यमातून दाखवून दिलं. पाकिस्तानमधले दहशतवादाचे अड्डे केवळ पाक व्याप्त काश्मीरमधले नाही, पाकिस्तानातले अशा ठिकाणी त्यांनी अड्डे बनवले होते, त्यांना वाटायचं इथे भारत पोचूच शकत नाही. त्यांना माहिती नव्हतं की 2014 नंतर मेक इन इंडियामध्ये मोदीजींनी कुठले अस्त्र तयार केलेले आहेत, त्या अस्त्रांनी थेट दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करून टाकले. आणि आपण बघितलं सगळ्या दहशतवाद्यांना नेस्तनाबूत करण्याचं काम त्या ठिकाणी माननीय मोदीजींच्या माध्यमातून आपल्या सेनेने केलेलं आपण बघितलं. एकीकडे आपल्या सेनेचं अभिनंदन करताना माझ्यासमोर प्रश्न पडतो, सगळे वेगवेगळ्या पक्षाचे लोक, सगळे भारतीय एकत्रितपणे सेनेचं आणि मोदीजींचं अभिनंदन करतायत, पण राहुल गांधी काय झालं समजत नाही. प्रश्न विचारतायत, किती विमान पडले, कसे पडले, काय पडले. म्हणजे हे प्रश्न पाकिस्ताननी विचारले पाहिजे. ते विचारण्याची हिंमत पाकिस्तानची नाही, कारण त्यांचं कंबरडं मोडलेलं आहे, त्यामुळे ते शांत आहेत आणि ते प्रश्न राहुल गांधी विचारतायत. तर त्यांचे चेले चपाटे ते त्यांच्यापेक्षा गैर इथे. परवा एक चेला चपाटा म्हणाला हे चायनाचे 15-15 हजार रुपयाचे ड्रोन त्या ठिकाणी आले आणि त्याला 15-15 लाखाचे आपण मिसाईल सोडले. आता या मूर्खांना हेही माहिती नाही की शेतीमध्ये फवारणी करण्याचे ड्रोन आणि बॉम्ब घेऊन येणाऱ्या ड्रोनमध्ये काय अंतर आहे. इतके मूर्ख आहे. अरे वेड्यांनो, भारताने आपली ताकद काय दाखवली तर या ठिकाणी जेवढे ड्रोन आणि जेवढे क्षेपणास्त्र पाकिस्ताननी पाठवले, एकही भारताच्या जमिनीला स्पर्श देखील करू शकला नाही. हवेतच हे सगळे तहस नहस करण्याचं काम हे भारताने केलं. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आजपर्यंत आपण पाक व्यक्त काश्मीर ऐकत होतो. पाक व्यक्त काश्मीर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण आज माझ्या लक्षात आलं केवळ पाक व्यक्त काश्मीर नाही आहे, पाक व्यक्त काँग्रेस देखील तयार झालेली आहे. आता काँग्रेसच्या डोक्यावर पाकिस्तानी विचाराने अशा प्रकारचा पगडा केलेला आहे की ऑपरेशन सिंदूरवर देखील परत तरी आपल्या सेनेनं यावेळी, कारण मागच्या वेळेस त्यांनी विचारलं खरंच बॉम्ब पडले का, खरंच काही झालं का, यावेळी आपल्या सेनेने त्याचं लाईव्ह चित्रणच दाखवून दिलं. त्याच्यामुळे आता कोणी त्या ठिकाणी प्रश्न विचारू शकत नाही. आणि जगातल्या मीडियाने सांगितलं, जगातल्या, की पाकिस्तानमध्ये ताकद नव्हती, हिंमत नव्हती आणि म्हणून पाकिस्तानने भारतासमोर घुटणे टेकले आणि सीज फायरची मागणी केली आणि आपण त्या ठिकाणी मोठं मन दाखवून ते सीज फायर मान्य केलं. आणि म्हणून बंधू भगिनींनो, ऑपरेशन सिंदूर हे भारताची ताकद दाखवणार आहे. नवीन भारत काय आहे याचं चित्र आपल्या समोर आलेलं आहे. आणि आजचा दिवस तर याकरताही महत्वाचा आहे की मोदीजींनी पहिल्यांदा प्रधानमंत्री पदाची शपथ 2014ला घेतली, तो आजचाच दिवस आहे. 11 वर्ष मोदीजींनी पूर्ण केले. 11 वर्षामध्ये भारताच्या अर्थव्यवस्थेला चौथ्या स्थानावर आणण्याचं काम हे मोदीजींनी करून दाखवलेलं आहे आणि लवकरच आपण तिसऱ्या स्थानावर देखील येणार आहोत. आणि म्हणूनच मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना पहिल्यांदा आम्ही 100 दिवसाचा कार्यक्रम हातामध्ये घेतला. 100 दिवसामध्ये महाराष्ट्रातल्या 12,500 ऑफिसेसमध्ये त्या ठिकाणी 7 कार्यक्रम आम्ही दिले, ज्याच्यामध्ये लोकांचे ग्रीव्हन्स संपवणे, लोकांच्या तक्रारी संपवणे, ऑफिसची साफसफाई करणे, लोकांना भेटणे, फील्ड व्हिजिट करणे. आणि केवळ कार्यक्रम देऊन थांबलो नाही, क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियाला मागे लावलं आणि सांगितलं या सगळ्या ऑफिसेसचं मानांकन करा, कोणी किती काम केलंय आणि 50% खाली जर काम असेल तर ते ऑफिस नापास समजलं जाईल. अशी शर्यत लागली. मोठ्या प्रमाणात काम चालू झालं, हजारो टन कचरा त्या ठिकाणी निघाला, लोकांचे थांबलेले कामं, तुंबलेले कामं हे 100 दिवसामध्ये त्या ठिकाणी पूर्ण करण्याचं काम झालं. लगेचच 150 दिवसाचा कार्यक्रम आपण दिला. या 150 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये अनेक गोष्टी आहेत, पण एक महत्त्वाची गोष्ट आपण काय करतोय, ई गव्हर्नन्स. ई गव्हर्नन्सचा अर्थ काय आहे? आपलं स्वप्न आहे की महाराष्ट्रातल्या कुठल्याच व्यक्तीला कुठल्याच कामाकरता सरकारी कार्यालयामध्ये जाण्याची आवश्यकता पडू नये. सगळ्या गोष्टी त्याला ऑनलाईन मिळाल्या पाहिजे. अर्जही ऑनलाईन, पैसेही ऑनलाईन आणि त्यातनं पाहिजे तो दाखला देखील ऑनलाईन. आणि एवढंच करून आपण थांबत नाही आहोत, या सगळ्या सेवा आपण व्हॉट्सॲपवर देखील आणतो आहोत. म्हणजे व्हॉट्सॲपवरनं 500 सेवा हळूहळू आपल्याला प्राप्त कराव्या करता येतील. कोणालाही कार्यालयात जायची गरज पडणार नाही, कोणालाही चिरीमिरी द्यायची गरज पडणार नाही, कोणालाही फाईल थांबवण्याची गरज पडणार नाही. आणि याचा पुढचा टप्पा, बांधकामामध्ये ज्या फायली आहेत त्या मंजूर झाल्यानंतर एखाद्याचा नकाशा जेव्हा मंजूर होईल त्यावेळेस त्याला एक रिसीट मिळेल आणि त्या रिसीटवर लिहिलं असेल त्यांनी अर्ज केल्यापासनं कोणाच्या टेबलवर किती वेळ ती फाईल थांबली अशा प्रकारची रिसीट पण त्याला मिळेल. म्हणजे झारीतले शुक्राचार्य कोण आहे हे देखील आपण या ठिकाणी शोधून काढणार आहोत. खरं म्हणजे अशी प्रामाणिकतेने मोदीजींच्या नेतृत्वात या महाराष्ट्रामध्ये आपण सरकार चालवतो आहोत. आणि मला हे देखील सांगितलं पाहिजे, आपलं ही जी कारकीर्द आहे या कारकिर्दीचं आपलं ब्रीदवाक्य काय आहे, तर आपल्याला मराठवाड्याला दुष्काळ मुक्त करायचं आहे. आणि त्या दृष्टीने मोठ्या प्रमाणात नदी जोडचे कामं आपण हातामध्ये घेतो आहोत. जवळजवळ 1 लाख कोटी रुपयाचे नदी जोड प्रकल्प हातामध्ये घेऊन या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मराठवाड्याच्या कानाकोपऱ्यात पाणी पोहोचवण्याचं काम आपण त्या ठिकाणी करू. आपल्याला माहिती आहे, बाभळी प्रकल्पाला आपण 771 कोटी रुपये दिले, उनकेश्वरसाठी 232 कोटी रुपये दिले आणि आता इतक्या वर्षानंतर लेंडीचं गॉच फिलिंग देखील आपण सुरू केलेलं आहे. तोही प्रकल्प पूर्ण करण्याचं काम हे आपलं सरकार या ठिकाणी करत आहे. आणि एवढंच नाही तर मोठ्या प्रमाणामध्ये जालना नांदेड आपला जो समृद्धी महामार्ग आहे, अशोकरावांनी त्या ठिकाणी सूचना केली होती आणि तो समृद्धी महामार्ग आता आपण पूर्ण करणार आहोत. वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वेचं काम आपण पूर्ण करतो आहोत. नांदेडमध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची जी रेल्वेची कामं थांबलेली आहेत त्यालाही गती देण्याचं काम आपण करतो. नांदेडला वेगवेगळ्या राज्यांशी जोडण्याचं काम देखील मोठ्या प्रमाणात आपण हातामध्ये घेतलं आहे. आणि हे सगळं करत असताना नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजनेच्या अंतर्गत त्याचा टप्पा 2 आपण हातामध्ये घेतला आहे. शाश्वत शेती हा आपलं ब्रीदवाक्य आहे आणि त्या माध्यमातून 5000 कोटी रुपयाची गुंतवणूक ही आपण शेतीमध्ये दरवर्षी करण्याचं ठरवलेलं आहे. शेती ही केवळ मदतीपुरतं राहू नये, तर शेतकऱ्याला सक्षम करायचं असेल तर शेतकऱ्याला त्या ठिकाणी गुंतवणूक करून दिली पाहिजे. शेततळं असेल, ड्रीप इरिगेशन असेल, शेतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अवजारं असतील, याकरता एक मोठी योजना आपण या ठिकाणी सुरू केली आहे. आणि मला विश्वास आहे मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एक सुजलाम सुफलाम महाराष्ट्र आपण तयार करू. मी आज या निमित्ताने पुन्हा एकदा माननीय अमित भाईंचे आभार मानतो. अमित भाईंच्या नेतृत्वामध्ये राज्यामध्ये आणि देशामध्ये नक्षलवादाच्या विरोधात निर्णायक लढा सुरू झालेला आहे. आणि अमित भाईंनी या ठिकाणी सांगितलेलं आहे, मार्च 2026 पर्यंत या देशातला नक्षलवाद मी संपवून दाखवीन आणि त्याची पूर्ण तयारी आज होताना आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि म्हणून असे कणखर गृहमंत्री आज या ठिकाणी आले त्याबद्दल त्यांचं स्वागत करतो, आपल्या सगळ्यांचे धन्यवाद मानतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय देवाभाऊ.